मौसम बारिश का है, ऋतु परिवर्तन से बीमारियों को खड़ा निमंत्रण होता है। इस अवसर पर प्रमुखता से पानी के कारण तबीयत नासाज होती है। बीमारी से बचने अमरावती नगरी के आरोग्य अधिकारी विशाल काळे ने विदर्भ न्यूज से बातचीत करते हुए कहा।
नमस्कार, मी डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका अमरावती. सध्या पावसाळ्यामुळे व साथीचे आजार असल्याच्या काळामुळे आपल्याला सर्वांनी काळजी घेणं आवश्यक आहे. तरी पाण्यापासून होणारे आजार जसा गॅस्ट्रो, कॉलरा, टायफॉईड यासारखे रोग वाढू शकतात, म्हणून सर्वांनी पिण्याच्या पाण्याची काळजी घ्यावी. त्यासाठी सर्वांनी पाण्यात मेडिक्लोर किंवा क्लोरीनच्या गोळ्याचा वापर करावा. स्वच्छ पाणी, उकळून पाणी प्यावे. जे शक्यतोवर मजिप्राने प्रोव्हाइड केलेले सर्व पाण्याचाच वापर करावा. खुल्या स्रोताचा वापर करू नये व स्वच्छ पाणी मिळेल या दृष्टीने त्याचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी वॉटर कूलर, RO या सर्व सिस्टीमचा वापर करावा. कारण सध्या आपण बघितलं, अमरावती महानगरपालिकेत काही ठिकाणी कॉलराचा उद्रेक झाला आणि त्यानंतर आपल्याला काही त्यामुळे मोठ्या प्रमाणात लागण झाल्यामुळे लोकांची तब्येत बिघडली व मृत्यू पण झाला आहे. त्यामुळे ही सर्व काळजी घेणं सर्वांसाठी अत्यंत आवश्यक आहे.
समाचार संकलन अशोक भाई जोशी।